आषाढ महिना संपत आला आहे आणि श्रावणाला आता सुरुवात होणार आहे. त्याआधी मस्त अशी गटारी स्पेशल चिकन थाळी खास तुमच्यासाठी आपल्या सरलास किचनवर तयार होत आहे. अगदी चमचमीत झमझमीत तर्रीदार अशी, डोळे बघूनच खातील, पटकन आणि चटकन संपवतील असा तर्रीदार रस्सा आपल्या ह्या किचनवर तयार होत आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी माझे एक निवेदन आहे, माझे व्हिडिओ जर तुम्हाला थोडे जरी आवडत असतील ना, चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथे मी घेतलं आहे 1.5 किलो चिकन. 1.5 किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ असं धुवून घेतलं 2-3 पाण्याने. आता इथे घातला आहे ठेचा, 1 चमचाभर हिरवी मिरची लसूणचा ठेचा, थोडी लसूण पेस्ट घातली, थोडंसं अद्रक घातलं, कट केलेलं अद्रक होतं अगदी पाव चमचाभर, खूप नाही घातलेलं. आणि छोटा आपला मसाल्याच्या डब्यात चमचा असतो ना, चहाचा चमचा एवढं तिखट घातलं, हळद घातली अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरेपूड घातली, अर्धा चमचा धनेपूड घातली. ही माझी बेडगी मिरची आहे, तिखटपणानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. अनुसार असं थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे भाजीला तुम्हाला किती घालायचं त्या प्रमाणात तुम्ही इथे मीठ घालायचं. अर्धा चमचा तुमच्या घरात जो असेल तो गरम मसाला, काळा मसाला, कांदा लसूण मसाला असेल तरी पण चालेल. तर हे सर्व लावून मस्त असं आपण याला चोळून घेऊया. सगळ्या चिकनला छान असं आता इथे चोळून झालेलं आहे. असं मस्त असं लावून ठेवल्यामुळे सर्व मसाल्यांची चव आपल्या प्रत्येक पीसेसला उतरण्यासाठी इथे आपण याला मॅरिनेट करायला ठेवणार आहोत अर्धा ते पाऊण तास. तर बघा आता इथे मॅरिनेट करायला मी ठेवून दिलेलं आहे आणि आता मॅरिनेट झालं आहे. तर आता मी इथे फोडणी देणार आहे त्याला, म्हणजे आपल्याला आधी साधं म्हणजे पिवळ्या पाण्यात म्हणता आमच्याकडे तसं शिजवून घ्यायचं. मी माझी रोजच्या वापरातली पळी घेतलेली आहे, 2 पळ्या तेल मी घातलं आहे. टेबलस्पूनमध्ये म्हणाल तर 4 टेबलस्पून हे येईल. तर आता इथे घातलेलं आहे जिरे 1 चमचाभर, एक कांदा असा बारीक कट करून घेतलेला घातला आहे आणि मस्त असा कांदा असा लालसर रंगावर झालेला आहे, मंद आचेवर लालसर होऊ दिला. आणि आता त्यामध्ये घातले आपलं मॅरिनेट केलेलं चिकन. चिकन मस्त असं मॅरिनेट झालेलं आहे, बघू शकता प्रत्येक पीसेसला मस्त मसालाही लागून गेलेला आहे आणि चव यामुळे छान अशी आपल्या ह्या चिकनला येणार आहे. म्हणजे पीस जेव्हा आपण खातो ना जेवताना त्यावेळेस प्रत्येक पीसमध्ये हा मसाला उतरल्यामुळे याची चवच एकदम अशी वाढते, बघू शकता. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी मात्र इथे मी गरम घालणार आहे. गरम पाणीच नेहमी घालायचं, नाहीतर चिकन शिजत नाही लवकर, म्हणजे ते वातड होतं. तर आता इथे मी तांब्याभर गरम पाणी घातलेलं आहे आणि थोडीशी मूठभर कोथिंबीर घातली आहे. चिकन ॲक्च्युली शिजेल पण त्याला थोडंसं वातडपणा येईल.
म्हणून नेहमी गरम पाणी मात्र घालायचं. हां, चला तर मग आता याला आपण थोडं फुल गॅसवर करून पुन्हा याला लो टू मिडियमवर करून शिजू देऊया. तर याला आता बाजूला शिजत ठेवलं आहे. लगेच मी तवा ठेवून मसाला भाजायला घेतला आहे. आता इथे खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटीभर चिरलेलं खोबरं घेतलेलं आहे. मस्त असं तव्यावर खमंग असं भाजून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने आता हे मस्त असं भाजून झालेलं आहे. आता भाजून झालेलं आहे खोबरं, त्याच तव्यामध्ये आपण घालणार आहोत कांदा. कांदा आता इथे मी हा मीडियम साईजचा एक कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे, थोड्या मोठ्या मोठ्या फोडी घेतलेल्या आहेत. नंतर थोडंसं उलथनाने त्याला मोकळं करून घेतलं आणि मस्त परतवते आणि घातले आहे लसूण 10-12 पाकळ्या, कारण याच्याबरोबर जर आपण कांदा आणि लसूण एकाच वेळेस परतवला तर खूप छान चव येईल आणि लसूण पण छान असा परतवून झाल्यामुळे त्याची चव वाढणार आहे. तर बघा इथे 2 मिनिट मस्त असं लो टू मिडियमवर आपण कांदा आणि लसूण परतवून घेतला, काळा मात्र केला नाही, थोडासा असा शिजवून घेतलेला आहे, बघू शकता. तर आता हा गार झालेला जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं बारीक पेस्ट होईल असं दळून घेणार आहोत. पण सुरुवातीला आपण यामध्ये आता घालायचे आहेत मसाले. मसाल्यांमध्ये आता मी इथे घालत आहे हा काळा मसाला. याची रेसिपी मी आपल्या सरलास किचनवर ऑलरेडी अपलोड केलेली आहे. तुम्ही जर माझा व्हिडिओ नेहमी बघत असाल तर तुम्हाला नक्कीच माहीत असणार. तर इथे पोहे खायच्या चमच्याने 3 चमचा मी काळा मसाला घातला, 1 चमचा लाल बेडगी मिरची घातली, तिखट घातलं, मुठभर कोथिंबीर घातलं, कोरडंच हे दळून घ्यायचं. नंतर याला पाणी घालायचं. आधीच पाणी घातलं तर खोबऱ्याचे तुकडे राहून जातात. माझ्या मिक्सरला राहतात म्हणून मी सांगते, कदाचित तुमचं मिक्सर चांगलं चालत असेल असंही असू शकतं. तर आता पाणी घातल्यानंतर मस्त अशी फाईन पेस्ट आपण ही करून घेतली मसाल्याची. बघू शकता अगदी चिकन वाटून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपली ही करी मस्त अशी घट्ट होणार आहे, रसा असा मस्त घट्टसर दिसणार आहे. तर बघू शकता चिकन शिजलेलं कसं समजायचं, जेव्हा चिकनने बोन्स सोडलं म्हणजे मांसने बोन्स सोडलं तर समजून घ्यायचं बोन्स मोकळं झालं आहे आणि आपलं चिकन मस्त असं शिजून झालेलं आहे. याला आपल्याला काही बघायची पण गरज पडत नाही. बघू शकता पातेल्यामध्ये पण सुंदर असं शिजून आणि कट मस्त उतरला आहे. त्या दिवशी पातेल्यात पण चिकन शिजवून बघा, थोडी चव औरच असते बरं का. तर आता इथे मी पाऊण भाग काढून घेतला आणि पाव भाग उरवलेला आहे. म्हणजे इथे मी जवळजवळ 400 ग्रॅम इतकं असं चिकन उरवलं आहे आणि याची आता आपल्याला रस्सा भाजी करून घ्यायची आहे. इथे मी सारख्याच पळीने 3 पळ्या तेल घातलेलं आहे. तेल मस्त असं तापलं की त्यानंतर इथे आपला हा मसाला घालायचा.
गॅस मात्र मी फुल ठेवला. फुल गॅसवर मस्त तेल तापवून घेतलं. नंतर गॅस मिडियम केला आणि मसाला छान असा परतवून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी सतत परतवून मस्त तेल सुटस्तोवर आपण हा मसाला छान असा परतवला आहे. म्हणजे मसाला शिजतो पण आणि तेल पण सोडतो अशामुळे. तर बघू शकता खूप सुंदर असं तवंग आपल्या ह्या मसाल्याने सोडलेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यात थोडाफार मसाला शिल्लक राहतो. इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलं आणि ते पाणी घालून ह्या मसाल्यात घालून घेतलेलं आहे. पुन्हा याला मस्त असं मिक्स केलं आणि लो टू मिडियमवर छान असा हा मसाला शिजू द्यायचा आहे. खूप छान असा शिजून झाला की बघू शकता अगदी मस्त आजूबाजू तवंग सुटलेला आहे. इतकं सुंदर तवंग सुटला आहे बघू शकता. या तवंगामुळे आपली ही भाजी खूप मस्त लागणार आहे. आणि अशा ही म्हणजे हा जो मसाला मी केलेला आहे ना, असा मसाला करून तुम्ही कुठलीही काळी आमटी करा किंवा सोयाबीनची करी करा, फिश करी करा, तुम्ही पातोड्यांची आमटी करा, खूप सुंदर लागेल. तर चला मग आता आपण इथे चिकन घालून घेऊया. चिकन घातल्यानंतर बघू शकता मस्त असं थोडंसं याला चिकन आणि मसाल्यामध्ये चिकन मात्र शिजवू द्यायचं आहे. थोडंसं अगदी 2 ते 3 मिनटं मस्त असं तवंग आलं आहे ना. आता हे आपलं आळणी पाणी यामध्ये घालायचं आहे. आळणी पाणी जवळजवळ मी 1 तांब्या वापरलं होतं, तर अर्धा ग्लास मी मिक्सरच्या भांड्यात घातलं, नंतर अर्धा ग्लास गरम पाणी केलं आणि पाणी असं मिळून जवळजवळ 1.5 तांब्या पाणी मी इथे वापरलेलं आहे. तर आता चवीनुसार इथे आपण मीठ घालणार आहोत. मस्त मीठ घालून मिक्स करून घ्यायचं. तवंग बघून मला तर आत्ताच भूक लागलेली आहे बघू शकता. आता मस्त मूठभर कोथिंबीर पेरायची आणि हिला मस्त अशी उकळी येऊ द्यायची. 10 मिनिट मंद आचेवर मस्त खत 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 अशी मस्त उकळी येऊ द्यायची आणि मस्त अशी आपली चिकन करी इथे तयार झाली. थाळीमधली पहिली डिश आपली तयार झालेली आहे. चला तर मग आता आपण फ्राय करून घेऊया. कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी 2 ते 3 पळ्या अंदाजे तेल घातलेलं आहे. लसूण मात्र मी 15 ते 20 पाकळ्या मस्त असा जाडसर दळून घेतलेला आहे. मिक्सरला तुम्ही ठेचून घातलात तरी चालेल. आणि छान असा मस्त असा त्याला परतवून घ्यायचा आहे. लसूण टाकल्यानंतर गॅस अगदी मंद आचेवर करायचा. इथे मी चमचाभर मोठा आपला पोह्याचा चमचाभर बेडगी मिरची घातलेली आहे. तिखटपणानुसार तुम्ही वाढवूही शकतात किंवा कमीही करू शकतात. तर बघू शकता मी जे चिकन उरून ठेवलेलं होतं ते चिकन मी यामध्ये घालणार आहे. आमच्याकडे फ्राय फक्त लसणी फ्राय खाल्लं जातं, तर तेच मी नेहमी तुम्हाला शेअर करते. तर बघू शकता मस्त असं कलर आपल्या ह्या चिकनला आला. आत्तापर्यंत मी अगदी मंद आचेवरच ही सर्व प्रोसिजर केलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. चिकनला झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट मस्त असं शिजवून घेतलं, पण गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर ठेवली होती मात्र हां, नाहीतर कसं आहे आपली ही मिरची सगळी करपू शकते आणि चव बिघडू शकते. बघू शकता मंद आचेवर केल्यामुळे मस्त असं रसरशीत असं आपलं हे चिकन_फ्राय तयार झालेलं आहे. तर इकडे माझी भाजी पण मस्त म्हणजे चिकन करी पण तयार झालेली आहे. बघू शकतात आता मस्त असं चिकन मस्त होत आहे आणि फ्राय पण आता झालेला आहे. आता मी घेत आहे भाकरी करायला, कारण ना याच्यासोबत आम्हाला भाकरी खायची, तुम्ही पोळी पण करू शकतात पण भाकरी खूप मस्त लागते. बाजरीची करा किंवा ज्वारीची करा, आमच्याकडे बाजरीची खाल्ली जाते त्यामुळे मी बाजरीची केलेली आहे. मी इथे दोन दोन तवे ठेवून मी आता भाकरी करते, कारण ना आमच्याकडे मध्ये मध्ये लाईट गेलेली आहे. व्हिडिओत तुम्हाला काही ठिकाणी जाणवलं पण असेल तर असं म्हटलं, पण मग व्हिडिओ पूर्ण होण्यासाठी म्हटलं चला फ्लॅश लावून वगैरे असं मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे बाकीचा. तर आता भाकरी करण्यासाठी 2 तवे यासाठी ठेवले की आता जेवणाला उशीर होईल म्हटलं. तर पीठ बघा मस्त असं रगडायचं, खूप रगडून रगडून पीठ तयार करायचं आणि भाकर गोल गरगरीत करायची, अजिबात तुकडे होत नाही. तुम्ही दुसऱ्या दिवसापर्यंत जरी ही भाकरी खाल ना तर ती तशीच अगदी राहते. तर चला आता आपण मस्त जेवण वाढवून घेऊया, आपली ही चिकनची थाळी तयार करूया. तर आता इथे अख्खी भाकर ठेवायची, मस्त भाताची मोत करायची. भात मात्र नेहमीप्रमाणे मी करून घेतला होता. मस्त चिकन सुकं आणि त्याच्यासोबत तर्रीदार असं चिकन करी, चिकनची भाजी, आमच्याकडे भाजी जास्त म्हटलं जातं. तर बघू शकता एक नंबर दिसत आहे आणि घरभर मस्त असा मसाल्याचा सुगंध पसरलेला आहे आणि फ्रायचं असं रोस्टेड झाल्याचा मस्त असा वास येत आहे. चिकन असं रोस्ट झाल्यावर खूप सुंदर वास येतो आणि भूक तशी मस्त चाळवली गेली. मस्त कांदा, लिंबू, वरून कोथिंबीर पेरायची, असं मस्त ताट तयार करायचा, मस्त छान असं वाढून घ्यायचं आणि काला मोडून वरपून टोरपून खाऊन घ्यायचं. म्हणजे <laughs> आमच्याकडे काला मोडून खाल्लं जातं. आता तुम्हाला जर लावून लावून खायचं असेल तसंही तुम्ही खाऊ शकतात. बघू शकता थाळी तुम्हाला आवडली म्हणजे माझा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर खूप आवडला असेल तर लाईक मात्र नक्की करा. हं. चला तर मग भेटूया छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.